उन्हाळ्यात शहराला पाणीटंचाई जाणवू नये म्हणून युद्धपातळीवर २०० कोटी रुपये खर्च करून जायकवाडी ते नक्षत्रवाडीपर्यंत ९०० मिमी व्यासाची जलवाहिनी टाकण्यात आली. दीड महिन्यांपासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडून जलवाहिनीवर वेगवेगळे प्रयोग सुरू आहे. ७५ एमएलडी वाढीव पाणी देण्याचा दावा करण्यात आला. नंतर २५ एमएलडी पाणी येईल, असे जाहीर केले.
या जलवाहिनीतून किमान ७५ एमएलडी आणि जुन्या ७०० मिमीच्या जलवाहिनीद्वारे ३० एमएलडी, हर्सुल तलावाच्या ५ एमएलडी असे मिळून ११० एमएलडी पाण्यावर शहराची कशीबशी तहान भागली जाते. किमान मार्च 2025 उजाडण्याची शक्यता आहे. तेव्हापर्यंत शहराला दिलासा मिळावा म्हणून २०० कोटी रुपयांची ९०० मिमी व्यासाची जलवाहिनी टाकण्यात आली. २० फेब्रुवारी रोजी ७५ एमएलडी पाणी येईल, अशी घोषणा मनपा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने केली. मागील महिन्यात जलवाहिनीची चाचणी घेण्यासाठी मनपाच्या १०२ मिमी व्यासाच्या जलवाहिनीचा क्रॉस कनेक्शन घेतले. हा प्रयोग पूर्णपणे फसला. जलवाहिनी सुरू करण्यासाठी 4000 अश्वशक्तीचे पंप लागते. हा पंप येण्यास उशीर होईल. त्यावेळी ४०० अश्वशक्तीचे तीन पंप बसवून चाचणी केली. जायकवाडी ते पारोळा जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत प्रयोग यशस्वी झाला. त्यातून २५ एमएलडी पाणी येईल, असे सांगण्यात आले. ८ दिवसांपासून जलवाहिनीतून अत्यंत गढूळ पाणी येत आहे. हे पाणी घेणे थांबवण्यात आले. जलवाहिनी स्वच्छ करून पाणी सोडा, असे मनपातर्फे सांगण्यात आले. ८ दिवसांपासून 4000 अश्वशक्तीचे दोन पंप आले. हे पंप बसवण्याचे काम आता सध्या सुरू आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.